काकीला किशी दे. बाय. पहिल्यांदाच सासरवरून मी माहेरी जाते. आमच्याकडे एक प्रथा असा, अं, लग्न झाल्यावर काही दिवसात माहेराक जातात. माघारी येता नेऊक म्हणजे भाऊ, पण काही कारणास्तव माझं भाव नाही इलो, तर आता माझे सासू सासरे आणि अं, माझे अहो माका सोडूक येतात. अं, मग माका रिटर्न माझो भाव सोडतलो. आमच्यात पद्धत अशी हा, भाव नेऊक येता आणि मग सास माहेराक गेले की मग सासरची मंडळी परत नेऊक येतली. पण आता काही कारणास्तव आम्ही उलटा गेला, तर मी जाते. खूप हॅपी असं मी.
पकड बॅग आणि चल.
चाललंय, येतच नाही आता.
जा.
ठेव गं ते दोघांक सांगा बाया होता. माझ्या डोक्यात नाही इला तेवढा. हो, तो गेल्या वर्षी ह्यो पडलो ना, तर ताबडतोब त्यांनी झाडच घेऊन गेले.
कोणी?
कुलकर्णी उदर सारखो.
हो, सासूबाई इथे थांबल्यात.
हम्म. पिशवी घे त्याची.
आई.
पुढे जाऊन हाक मार, पुढे जाऊन हाक मार.
व्हिडिओ घातलंस.
माझो बापू.
पिक्चर लागलो, लेक चालली सासरला.
आणि ही लेक आली माहेरला.
या बाबांच्या मठाचं.
तयारी झाली असेल.
मग आता म्हटलं संध्याकाळी जाऊया चला.
चमचो घेऊन
हो, चमचो पण आहे.
काय आहे ग ते?
काय येतं सांग, ओळखायचा.
खीर शेवयाची.
कलर घातला.
नाही नाही, ती पिस्ता फ्लेवर.
हो.
अगं फुल घे, फुल घेत असेल.
हे असला हिरवं शिरव कधी खाऊ नाही.
हे शेवी आहे, शेवी आहे.
शेवी हा. हिरवा हे घातलं त्याच्यात फ्लेवर.
आधीच होता, तसेच होते ते.
हा.
असे.
कोण?
अहो.
हा बघ कोण.
अहो, कसं वाटतंय? मी माहेरी आलीये.
इकडे इकडे आहे पुढे.
हा, मोठी. त्यांना अजून माका ओळखाक नाही. तू तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
बोला.
मी आता माहेरी आली ना, कसं वाटतंय तुम्हाला?
हम्म. एकदम मस्त रिलॅक्स, शांत चित्ताने मुंबईला जातो. दहा दिवस. कधी आहे क्रिसमस त्यावेळी येईन डायरेक्ट. त्यावेळी डायरेक्ट न्यायला येतो तुला.
खरंच?
क्रिसमस पर्यंत राहा इकडेच.
वाव, बरं झालं.
ती बघ कोंबडी.
माझी कोकू होती.
बिचारी क्रिसमस पर्यंतच आहे. <laughs>
<laughs> नाही, आम्ही पाळलेली, आम्ही मारत नाही. एवढा आनंदी झालास तू मी माहेरी आली म्हणून? काय रे, काय हो?
आणि ठरव काय रे का काय होत.
<laughs>
नारळ.
घे घे, आईच्या हातात देऊ गयो. एवढे हॅप्पी झाल झालात तुम्ही मी माहेरी आली म्हणून?
सांगायचं नसतं ते.
असं कसं?
होय म्हटलं तरी प्रॉब्लेम होणार, नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम होणार.
म्हणून सांगायचं नसतं.
हम्म.
बघू चेहरा, बघू इकडे. हॅप्पी दिसतोय चेहरा खूप.
या तुम्हाला बगीचा दाखवतो. याला शेंगा धरल्यात, फरसबी <laughs> फरसबी धरली आहे.
<laughs> ए, खरंच बी नाही ती. ह्या बघ किती भारी आहे. नंतर दाखवते माझी बाग. भाजीच्या केळीचं घर. जा आणि बरीचशी कापा बिपा करून खा. बाई, केळच मोडात.
हात पोचता का मी तोडू? सोड सोड.
तोड काही केळच येत तर आणि माझ्या साडीवर डीक पण गळा दे. धर. ची माडाची केळीची बाग.
एक
बराबरी काढ, वरची वरची काढ रे, वरची वरची.
एक दोन तीन झाली ना.
अजून एक काढ.
केळी वही सासरीने हो जावानी काढा.
<laughs> हात पोचत नाही म्हणून, नाहीतर मी दिले असते तुका काढून. सावकाश, डीग नको हा. केळीचो डीग लागता.
बस झाली चार.
तुमका होय.
काढ काढ, छोटी नको रे काढू.
आता ते कोणाक खावपाक होई.
आ
बोल नको, बोल नको.
हा को बोंड हव्या म्हटले नी. हा
बोल हा नाही घराकडे आई हात नाही.
हम्म मी ते दात सांगितलंय मोठी काढाय ना, छोटी छोटी काढल्या.
बस झाले, बस झाले.
आणि तुमका दाखवतोय हा एक केळीचो घड इलो हा, एवढं मोठो. आणि केळफूल खया मम्मी, खया केळफूल. ह्यो ह्यो टेंगू ना तुम्हीच लावले होते मागच्या एका शॉर्ट मध्ये, तुका दिसत असतात.
केळफुल दिसत नाही, थांब.
हा बाय बघ केळफूल.
डीक उडावलो.
हम्म
लांब रह आणि ओढ दे, मी काढते.
नको काढले. अस्सल गावातला पोर असय कळला ना, त्याबरोबर मी काढतलय. पैसा मायरा गेलय ना, पैसा जरा ऍटिट्यूड इलो रे, असं जरा हे दाखवतोय.
ॲटिट्यूड नाही, कॉन्फिडन्स.
हा म्हणजे असं मी बोल गावातला पोर असं मी काढतलय, ह्यो ऍटिट्यूड बोलण्याचो. आणि घरा गेलय ना मी माझ्या सासरी कसं,
आता झाड दाखव,
सासरी कसं असं बघ.
झाड दाखव, सांग झाडाची माहिती.
हे जे काय झाड आहे ना ते माझ्या अहोंनी मला गिफ्ट केलं होतं माझ्या बर्थडेला.
कसलं झाड आहे ते?
ते तुम्ही कमेंट करून सांगा, नाही तुम्ही हे करा. पण हे झाड आहे ना माझ्या अहोंनी माझ्या लग्नाच्या आधी मला फ्रेंड होते ना तेव्हा मला गिफ्ट दिलं होतं, बर्थडे गिफ्ट.
वाढदिवसाला.
हां
बघूया, ओळखा कसलं झाड आहे ते.
आणि ओव्याचं झाड पण दिलं होतं, भरपूर तिकडे झालं होतं, आईने काढून टाकलंय, पण ओव्याचं झाड आहे.
नाही, ओवा जाऊन देत, हे झाड कसलं आहे ते सांगा कमेंटमध्ये.
हो हे बघ, हे केअरफुल. चल भाजी करून खा.
चला.
ते काकांचं घर बघू शकतो तुमका ना, ही बघू कधी.
मी नाही बघून.
गो चिंगू ओळखलं तू? ओळखलं चिंगू? कोण इला, कोण इला रे चिंगू? इकडे बघ. अरे बापरे, किती लाडात आली माझी चिंगडू. चिंगू बारीक झाला काय गे?
तुका वाटता का खूप दिवसांनी बघलस म्हणून.
होय ना, मस्त झोपान उठला, मस्त झोपान उठला चिंगू. चिंगू विसरलं तू? चिंगू विसरलं तू?
झोप. अले बाबले, अले बाबले. चिंगडू, झोप. हा, झोप झोप झोप. गुरगुर गुरगुर आवाज करता गे. हम्म. चल बस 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 बस.
जनावरा कधी विसरत नसतात, किती वेळ हे झाला तरी.
हम्म. हम्म. आज मी खूप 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 खुश आहे, कारण मी माहेराक म्हणजे माझ्या आईच्या घरा गेलाय. खूप सारा ह्या मिस करत होतेच मी, पण आता मी आता मी <laughs> खुश असय, पण माका तिकडची पण खूप आठवण येतली, कारण जाई सवय झाली होती ना जाईची. तर माका निघताना ना असं बाय बाय करत होता आणि ता सागरला अँड आणि माका दोघांकाही काका काका काकाच म्हणत असता. तर हा नुसता काका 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 करत होता. आता मी थोडासा एन्जॉय करते माझ्या मायराक. आता मस्त आठ दहा दिवस राहतलंय, खूप मी हॅपी असे. चलो बाय, आपण भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.